नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण राशीचक्रातल्या चौथ्या म्हणजे कर्क राशीच्या ऑगस्ट 2024 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची घेणार आहोत माहिती. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे चंद्र राशी म्हणजेच जन्म राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य कधीही विसरायचं नाही, परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवायला आणि अनुभवायला मिळतातच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय, साधा सोपा, व्हिडिओच्या शेवटच्या भागात. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे 2024 पासून सुरू झालेलं असून ते 14 मे 2025 पर्यंत वर्षभरासाठी राहणार आहे आणि आपल्या राशीला 11व्या घरातून म्हणजे लाभस्थानातून गुरु फळ देणार आहे. काय असणार आहेत त्या गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी. त्याचबरोबर शनिग्रह 29 जून पासून वक्री झाला आहे आणि तो राहणार आहे 138 दिवसांसाठी वक्री 15 नोव्हेंबर पर्यंत. काय असणार आहे त्याचा परिणाम आपल्या राशीसाठी अवश्य पाहायला विसरू नका. या दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, खूप सुंदर माहिती आहे त्यामध्ये. आपल्या राशीसाठी आपण आता अवश्य जाणून घेऊया ते म्हणजे हा ऑगस्ट महिना आपल्या कर्क राशीला काय सांगतोय तर या महिन्याच्या राशी भविष्यामध्ये. कर्क राशीला सुरू असलेली सध्याची शनिग्रहाची पनवती यामध्ये बऱ्याचदा कामातलं अपयश, मनासारख्या न घडणाऱ्या घटना आणि प्रसंग, नियोजनामध्ये येणारं सततचं अपयश यामुळे आलेला मानसिक जो ताणतणाव आहे यामुळे बऱ्याचदा माणूस आतून तुटून जातो. परंतु असं असलं तरी या महिन्याच्या वक्री झालेला जो शनी आहे व या महिन्यातील सूर्याचं जे राशी परिवर्तन आहे जे 16 जुलै पर्यंत आपल्या राशीमधून म्हणजे कर्क राशीमधून कुंडलीच्या प्रथम स्थानातून सुरू राहणार आहे ऑगस्टपर्यंत. त्यामुळे कर्क राशीमधील सूर्याचं दमदार गोचर भ्रमण आपल्या जीवनामध्ये पद, प्रतिष्ठा, मानसन्मान यांच्या प्राप्तीचा लाभ तर मिळवून देईलच, परंतु आपल्या स्वतःच्या आत्मबलाचा विकास होऊन कार्यातील आपला आत्मविश्वास वाढायला सुद्धा मदत करत राहील. आणि हाच रवी 16 ऑगस्ट नंतर येतो आहे आपल्या धनस्थानामध्ये. मगाशी चुकून 16 जुलै म्हणालो, त्याचा स्वतःच्या सिंह राशीमध्ये येतोय. त्यामुळे सिंह राशीतला हा रविग्रह अजून होईल बलवान आपल्याला शुभ फळ देण्यासाठी. कुंडलीतलं हे धनस्थान म्हणून ओळखलं जातं. कुंडलीतलं धनस्थान आणि वाचास्थान म्हणून सुद्धा याची ओळख आहे. त्यामुळे आपल्या बोलण्यातील आब आणि रुबाब तसेच आत्मविश्वास हा वाढलेला दिसून येईल. आपला आत्मविश्वासपूर्ण बोलणं समोरच्याला सुद्धा एक चांगली मानसिक उभारी द्यायला मदत करेल. त्यामुळेच जी मंडळी आध्यात्मिक किंवा व्यक्तिमत्व विकास यामध्ये मार्गदर्शक म्हणून काम करतायत त्यांच्यासाठी हा महिना विशेष शुभ आणि अनुकूलता वाढवणारा राहणार आहे. तर ज्यांना स्वतःच्या व्यक्तिमत्व विकासावर काम करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना विशेष विशेष शुभ राहील. रवीचा या महिन्यातील शुभ प्रभाव वाढलेला राहिल्यामुळे, रवी म्हणजे अधिकार, रवी म्हणजे सरकारी काम आणि म्हणूनच सरकारी क्षेत्रामध्ये अडून राहिलेली कुटुंबाची काही कामं असतील तर ती या महिन्यामध्ये किंवा या काळात बऱ्यापैकी यशस्वीपणे पूर्ण होताना दिसतील आपल्या प्रयत्नांमुळे. त्यामुळे अवश्य अशी काही अर्धवट कामं असतील तर त्यामध्ये आपण लक्ष द्या. ही सगळी कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपले प्रयत्न वाढवा, नियोजन करा. या कामामध्ये यशस्वी होण्याची शक्यता सर्वाधिक आहे. आपल्या राशीचा पंचम स्थानाचा आणि कर्मस्थानाचा स्वामीग्रह आहे मंगळ. 26 ऑगस्टपर्यंत लाभस्थानातून गुरुग्रहाबरोबर युती करत गोचर भ्रमण करत असल्यामुळे काही महत्त्वाची कामं ज्यामध्ये आपल्याला होणार आहे लाभ, ही कामे पुढे सरकताना दिसतील, म्हणजे अनुभव चांगला येईल. आपल्या हाती घेतलेल्या कार्याच्या अनुषंगाने अत्यंत जोरकस शुभ फळे आणि लाभ मिळवून द्यायला मदत करेल. त्यामुळे हाती घेतलेल्या कामामध्ये बऱ्यापैकी यश आणि लाभ सुद्धा मिळवण्याचे योग हा दिग्बली मंगल ग्रह या महिन्यात आपल्याला मिळवून देईल. विशेष करून जमिनीच्या खरेदी विक्रीच्या कामात असलेल्या अडचणी दूर करून कामाचा वेग आणि आवाका सुद्धा वाढवायला मंगळ ग्रहाची मदत आपल्या राशीला खूप सुंदर मिळणार आहे. तर आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेण्यासाठी हा कालखंड आपण अवश्य नियोजित करू शकता. तसेच नवीन नातेसंबंध, नवीन ओळखी सुद्धा आपल्या कामाच्या निमित्ताने, कार्याच्या निमित्ताने निर्माण होताना दिसते. समाजातील, कुटुंबातील, मित्रपरिवारातील अनेकांची साथ कोणत्या ना कोणत्या तरी मार्गाने आपल्याला मिळायला लागेल. त्यामुळे जीवनातील मोठी यशाची गणितं सोडवायला आणि यश मिळवून द्यायला अजून चांगली मदत मिळेल. या महिन्यातील हा मंगळ आणि गुरुग्रहाचा शुभयोग विद्यार्थी वर्गाला विद्याअभ्यासातील यश प्राप्त करायला, उच्च शिक्षण घ्यायला, उच्च शिक्षणातील योग्य मार्गदर्शन योग्य व्यक्तींकडून मिळवायला सुद्धा मदत करेल. लाभस्थानातील ही रवी, गुरु आणि मंगळ ग्रहाची होणारी शुभयुती विद्यार्थ्यांना स्वतःच्या मेहनतीने उच्च शिक्षणाची शिष्यवृत्ती मिळवून द्यायला सुद्धा उत्तम राहील. त्यामुळे काही महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा, शिष्यवृत्तीच्या स्पर्धा परीक्षा या महिन्यात देणार असल्यास उत्तम यश मिळेल. विद्यार्थ्यांना कॅम्पस इंटरव्ह्यू, कॅम्पस प्लेसमेंटसाठी हा महिना अनुकूलता वाढवणारा राहील. त्यामुळे योग्य ती मेहनत मात्र घ्यायला विसरू नका. प्रेमसंबंध, विवाह संबंध जुळवायला हा महिना आपल्या राशीच्या मंडळींना या काळात विशेष शुभ परिणाम वाढवतोय. ज्यांना आपल्या प्रेमाचं विवाहामध्ये रूपांतर करायचं त्यांनी अवश्य हा आपला निर्णय या महिन्यामध्ये घेऊ शकता कुटुंबाच्या सहकार्याने. सध्या आपल्या राशीला शनिग्रहाच्या पनवतीचा अशुभ काळ सुरू असला तरी शनिग्रहाचं वक्री होणं आपल्यासाठी शुभ परिणाम वाढवणारं असणार आहे. जसे की विवाहासाठी योग्य जोडीदार मिळणं, विद्या अभ्यासात अपेक्षित यशप्राप्ती होणं, अचानक धनाची प्राप्ती होणं, एखाद्या मोठ्या कामाची सुरुवात या काळामध्ये होणं, सरकार, राजकीय, सामाजिक क्षेत्रातली यश प्राप्त होणं, रखडलेली कामं मार्गी लागणं, अडकलेले आर्थिक व्यवहार सुरळीत सुरू होणं असे शुभ अनुभव किंवा यापैकी एखादा चांगला अनुभव अवश्य आपण या काळात घेऊ शकता.
त्यामुळे आपला आत्मविश्वास वाढायला सुद्धा खूप सुंदर मदत होणार आहे. अर्थात आपल्या मूळ कुंडलीमध्ये शनी ग्रह शुभ राशीमध्ये उपस्थित असणं मात्र महत्त्वाचं आहे, ते तेवढं तपासून घ्या. व्यापारी वर्गाला आपला व्यवसाय वाढीला तसेच आपला व्यवसाय आंतरराष्ट्रीय स्तरावर न्यायला चांगली मदत मिळवून देणारा या महिन्याचा कालखंड सुद्धा उत्तम आहे. त्यामुळे इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातील व्यावसायिकांना याचा लाभ याही महिन्यामध्ये उत्तम मिळताना दिसेल. तर नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी यशाचा मार्ग सहज साध्य होण्यासाठी लाभस्थानातील गुरु आणि मंगळ या ग्रहांची युती इथे सुद्धा सहाय्यकारक ठरणार आहे. रखडलेली पैशाची कामं मार्गी लागतील. उधारी उसनवारी यांच्या वसुलीसाठी या काळात आपल्याला चांगलं यश मिळेल. प्रयत्न मात्र आपल्याला त्यासाठी जोरकस करावे लागतील. इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक वस्तू, education classes, banking, accounting, finance, share market असे जे विषय आहेत त्याच विषयांबरोबर मेडिकल, IT अशा क्षेत्रामध्ये आपल्या राशीची जी काही मंडळी कार्यरत आहेत त्यांना हे ग्रहयोग शुभ परिणाम अजून वाढवताना दिसतील. शेतजमीन, बांधकामाची जमीन, NA plot म्हणतो आपण त्याला, यामध्ये गुंतवणूक करायचा विचार असेल तर अवश्य हा महिना लाभाचा राहील. तर ज्यांना नव्याने सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक किंवा राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी अनुकूल अशी ग्रहांची वातावरण निर्मिती झालेली आहे. त्यामुळे गेल्या महिन्याप्रमाणे हा महिनासुद्धा आपल्याला या क्षेत्रात पदार्पण करण्यासाठी उच्च पतीचा फलदायी राहील. तेव्हा ज्यांना गेल्या महिन्यात संधी मिळाली नव्हती त्यांनी अवश्य या महिन्यात आपले अधिकचे प्रयत्न वाढवायला हरकत नाही. 24 ऑगस्टपर्यंत धनस्थानात गोचर भ्रमण करणारा शुक्र ग्रह आर्थिक लाभ तर वाढवतोच आहे, पण नवीन गुंतवणूक करायला सुद्धा तो सहाय्यकारी ठरेल. 22 ऑगस्टपर्यंत शुक्रग्रहाची याच धनस्थानामध्ये बुधग्रहाबरोबर युती होणार आहे. व्यवसायात नवीन आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ती युती लाभाची राहील. जी मंडळी fashion designing, interior designing, beauty parlour, कलाक्षेत्र, नाटक, सिनेमा, फोटोग्राफी, इव्हेंट मॅनेजमेंट, विविध भाषेंचा असलेला अभ्यास किंवा मध्यस्थ म्हणून काम करत असाल, ब्लॉग रायटर्स म्हणून काम करताय, ट्रॅव्हल्स अँड टुरिझममध्ये आहात, पब्लिकेशन, सोशल मीडिया, त्याचप्रमाणे डेअरी प्रॉडक्ट ज्याला आपण दूध दुग्ध म्हणतो, आईस्क्रीम पार्लर, अत्तर, सुगंधी द्रव्य, अगरबत्ती, गूढशास्त्र यांचा अभ्यास यापैकी कुठल्याही क्षेत्रात कार्यान्वित आहात त्यांच्यासाठी नवीन लाभाच्या संधी निर्माण करून देणारा हा महिना आपल्यासाठी राहणार आहे. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या क्षेत्रात करिअरमध्ये आपल्याला चांगलं यश आहे, संपादन करू शकतो, नक्की कुठलं कार्यक्षेत्र आपल्यासाठी सुंदर असणार आहे यश मिळवण्याकरता, लाभ मिळवण्याकरता, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण आधीच प्रकाशित झालेले आहे. त्या व्हिडिओंची लिंक याही व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. तसेच आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तुविषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मॅसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला यामध्ये मार्गदर्शन, याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा विचार केला तर या महिन्यामध्ये banking, finance, power, electronic, pharma, IT, chemical, engineering असे बरेचसे सेक्टर फायद्याचे राहतील गुंतवणुकीसाठी. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभ मिळवून देणारा राहील. 26 ऑगस्ट नंतर मात्र उतावळेपणा करून ट्रेडिंग करू नका, गुंतवणूक करू नका. नवीन डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल अवश्य या महिन्यात करू शकता. विशेष करून आपल्या मुलांच्या आणि आपल्या जोडीदाराच्या नावाने नवीन डिमॅट अकाउंट सुरू करणं, गुंतवणूक सुरू करायला हा महिना उत्तम राहील. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या ऑगस्ट महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगते वेळी आणि आपण ऐकते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्यामध्ये 30 ते 31 दिवसामध्ये सगळ्या 12 घरांमधून आणि 12 राशींमधून होत असतं. चंद्राचं असं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं, या घरातून जेव्हा चंद्र भ्रमण करत असतो त्या दिवसामध्ये आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि महत्त्वपूर्ण निर्णयांची. मंडळी, या महिन्यामध्ये असं हे चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे. ते म्हणजे या ऑगस्ट महिन्यामध्ये 1, 2, 15, 16, 17, 20, 21, 28, 29 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करत असाल प्रचंड सावधानता ठेवा, मानसिक शांततेकडे लक्ष द्या आणि आरोग्य सांभाळा. मात्र चंद्राचं शुभ भ्रमण या ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या राशीसाठी राहणारे 3 ते 14, 18, 19, 22 ते 27 आणि 30, 31 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करू शकताय, या काळात निर्णय घेऊ शकताय, काही महत्त्वाच्या गाठीभेटी सुद्धा अवश्य प्लॅन करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच डिस्क्रिप्शनमध्ये देतो, पुन्हा आठवण करून देतो, अवश्य ते व्हिडिओ पाहत जा. या महिन्यामधले शुभ परिणाम वाढवण्यासाठी मंगळ ग्रहाचा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे एक माळ, ओम भौमाय नमः. अतिशय सुंदर मंत्र. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ नित्य उपासनामध्ये अवश्य सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या कर्क राशीविषयीची ऑगस्ट महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. या आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या मगाच्या फोन नंबरवरती 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता पिनकोड नंबरसहित आम्हाला त्याच नंबरवरती व्हाट्सअप करा. भारतात पुस्तक कुठेही असाल पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. आणि अगदी याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, शिवपिंडी, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा जर मागवायची असतील तर अवश्य आधी व्हाट्सअप करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, ही होती कर्क राशीची माहिती ऑगस्ट महिन्यासाठी. पुढच्या भागामध्ये सिंह राशीचा आढावा घेणार आहोत. तोपर्यंत हा महिना आपल्यासाठी सुख समृद्धीचा राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.